पावसाळा म्हटलं की डोळ्यासमोर येते हिरवागार शालू नेसलेली निसर्गसृष्टी, उंच डोंगरावरून कोसळणारे शुभ्र धबधबे, खळखळून वाहणाऱ्या नद्या आणि बरंच काही. 4 महिन्यांसाठी येणाऱ्या या ऋतूची प्रत्येकजण आवर्जून वाट पाहत असतो. जून ते सप्टेंबर म्हणजे ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद या 4 महिन्यांमध्ये असणाऱ्या या ऋतूची वाट लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत, प्राण्यांपक्षांपासून ते शेतकऱ्यांपर्यंत, छोट्या ओढ्यांपासून ते मोठ्या नदीपर्यंत आणि सुकलेल्या जमिनीपासून ते कोमेजलेल्या झाडांपर्यंत सगळे आतुरतेने बघत असतात. जर आपल्याला या ऋतूचा मनसोक्त आनंद घ्यायचा असेल तर आपण अगोदरच तयारी केलेली बरी. पावसाळा येणार असल्याची चाहूल लागली की लोक आवश्यक वस्तू खरेदी करायला बाजारात गर्दी करतात. तुम्हालाही खरेदी करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बऱ्याच जणांना माहिती नसते की काय घ्यायचे आणि काय नाही. तुम्ही बघताय Bol Sathi Saglyansathi मधून मी आज सगळ्यांना सांगणार आहे की पावसाळ्यामध्ये काय काय घेणे गरजेचं आहे. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया अत्यावश्यक वस्तू. पाऊस आला की छत्री आलीच. पाऊस किंवा उन्हापासून संरक्षण म्हणून छत्री वापरली जाते. छत्री हा शब्द लॅटिन शब्द उमरापासून आला आहे, ज्याचा अर्थ सावली आहे. छत्री प्रामुख्याने 3 भागांनी बनलेली असते. 1. छत्री म्हणजे कपड्याचा भाग, जो आपला पावसापासून रक्षण करतो. 2. शँक म्हणजे सपोर्ट आणि 3. हँडल म्हणजे पकडण्याचा भाग. छत्री घेताना या 3 गोष्टी बघून घ्या. रेनकोट म्हणजे एक पाण्याचा प्रतिरोधक कपडा आहे, जो पावसात शरीराचे संरक्षण करण्यासाठी वापरला जातो. रेनकोटाचे प्रकार आणि उपयोग. रेन जॅकेट हे कंबरेपर्यंत लांब बाह्या असलेले रेनकोट असतात, ज्यांना रेन जॅकेट असे म्हणतात. रेनसूट. रेन जॅकेटला रेन पॅन्टच्या जोडीसोबत एकत्र करून रेनसूट बनवता येतो. छत्रीचा वापर पावसापासून संरक्षण करण्यासाठी केला जातो, पण रेनकोट हे अधिक प्रभावी असू शकतात, कारण ते पूर्ण शरीराला झाकतात. रेनकोटचा डिझाईन आणि शैली निवडताना आपल्या आवडीनुसार आणि गरजेनुसार निवड करणे आवश्यक आहे. रेनकोट आणि छत्रीवर तुम्ही मार्किंग पण करू शकता, म्हणजे शाळा, कॉलेज किंवा ऑफिसमध्ये शोधायला त्रास होत नाही. शक्य असेल तर बॅगमध्येच ठेवा, म्हणजे हरवणार नाही. पावसाळ्यात सगळीकडे पाणी आणि चिखल असल्यामुळे घसरून पडण्याची तसेच कपडे खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण फ्लिपफ्लॉप किंवा रबर बूट वापरू शकतो. ते जलद सुकतात, फिरायला आरामदायक आणि पाण्यात टिकाऊ असतात. पावसाळ्यामध्ये कपडे घेताना ते सैल घ्यावे, म्हणजे भिजल्यावर अंगाला जास्त चिकटणार नाहीत. जॉर्जेट किंवा शिफॉनचे कपडे टाळावेत, कारण भिजल्यावर ते पारदर्शक दिसतात. लवकर सुकण्यासाठी हलके आणि सुलभ वळणारे कपडे घ्यावे. कपडे खराब होत असतील तर half pant, half shirt, T shirt हे पण तुम्ही वापरू शकता. थंडी जास्त असल्याने तुमच्याकडे स्वेटर नसल्यास आधीच घेऊन ठेवा, म्हणजे झोप पण चांगली लागेल. पावसाळ्यामध्ये ऊन कमी असल्यामुळे कपडे लवकर सुकत नाहीत, त्यामुळे बरेच जण एक्स्ट्रा इनरवेअर खरेदी करतात. कपडे सुकवण्यासाठी तुम्हाला कपड्यांचा स्टँड फायदेशीर ठरू शकतो. पावसाळ्यात कोमट वातावरणामुळे कपड्यांना वास येतो. यासाठी तुम्ही कम्फर्ट वापरू शकता. यामुळे कपड्यांना खूप छान वास येतो. इंटेलिजंट लोक कपडे सुकत नाहीत म्हणून इस्त्रीचा किंवा पंख्याचा वापर करतात. तुम्ही कधी केला आहे असे कॉमेंट करून सांगा. पावसात भिजल्यावर टॉवेलची गरजही सगळ्यांना लागते आणि तो नेहमी स्वच्छ वापरलेला चांगला. विद्युत आणि प्रकाशाची तयारी. दररोज पडणाऱ्या पावसामुळे लाईट जाणे हे ठरलेले आहे.
त्यामुळे आपण तयारीत असलेले बरे. यासाठी तुम्ही बॅटरी, मेणबत्ती किंवा चार्जिंग बल्ब वापरू शकता. मोबाईल चार्जिंगसाठी तुम्ही पॉवर बँक घेऊन ठेवा आणि ती फुल चार्ज करा. तसेच माचीस आणि गॅस लायटर सुक्या ठिकाणी ठेवा, कारण जर ते गारव्याच्या ठिकाणी ठेवले तर थंड होतील आणि लवकर पेटणार नाहीत. एक्स्ट्रा ठेवलेले कधीही चांगले. आरोग्याची काळजी. घराच्या आजूबाजूला पाणी साठू देऊ नका, कारण मच्छर होऊ शकतात. मच्छरपासून सुरक्षेसाठी आपल्याला mosquito killer liquid, coil, spray, killer racket किंवा मच्छरदाणी घ्यावी लागेल. पावसाळ्यात आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपण आरोग्य किट तयार करू शकता. यामध्ये आवश्यक औषधे तसेच पावसाळ्यात होणाऱ्या सामान्य आजारांवर उपाय, उदाहरणार्थ सर्दी, खोकला, ताप, पचन समस्या आणि काही आवश्यक वस्तूंचा समावेश असतो. सर्दी, ताप आणि खोकला कमी करण्यासाठी सिरप किंवा गोळ्या घ्या. जर आवश्यकता असल्यास अँटी ॲलर्जी गोळ्या किंवा क्रीम घ्या. फिल्टर केलेले पाणी प्या. आपले घर आणि परिसर स्वच्छ ठेवा. किडे मुंग्यांसाठी पावडर घ्या. खाद्यपदार्थ आणि मनोरंजन. बऱ्याच वेळा मुसळधार पावसामुळे, अतिवृष्टीमुळे किंवा पूर आल्यामुळे घरातून बाहेर पडणे पण कठीण जाते. अशावेळी जीवनावश्यक गोष्टी म्हणजे तांदूळ, गहू, आटा, कडधान्य, डाळी, मसाले, मीठ, कांदे, बटाटे इत्यादी आवश्यक सामान आधीच घेऊन ठेवावे. पावसात गरम गरम खाण्याची खूप इच्छा होते, त्यामुळे कांदाभजीसाठी लागणारे कांदा आणि बेसन घेऊन ठेवावे. सोबत मॅगी, कॉफी आवडत असेल तर तीही घेऊन ठेवावी, म्हणजे पावसासोबत खाण्याचा पण स्वाद घेऊ शकतो. पावसाळ्यात सहसा ओली मच्छी मिळत नाही, तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकी मच्छी घेऊ शकता, जी पावसाळ्यात खूप मस्त लागते. उन्हाळा संपताना तुम्ही लोणचे, आंब्याचा किंवा फणसाचा साठ, मुरंबा बनवून तो पावसाळ्यात खाऊ शकता. फणसाचे तळलेले चिप्स, मीठ मसाले लावलेले पावसात खायला खूप छान लागतात. इंडोअर खेळ आणि अतिरिक्त वस्तू. पावसात खेळायला आणि भिजायला बऱ्याच जणांना आवडते, पण त्यात आपण घसरून पडू शकतो किंवा गंभीर इजा होऊ शकते. त्यामुळे आपण कॅरम, बुद्धिबळ, लुडो इत्यादी इंडोअर खेळ खेळू शकतो. पावसातून सेफ्टीसाठी आपण टोपी, मफलर, रुमाल आणि सनग्लास पण वापरू शकतो. तसेच बऱ्याच जणांना ट्रेकिंग, फिरायला, पोहायला आवडते. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही आधी घेऊ शकता. बऱ्याच जणांना वाटते की सामान नंतर घेऊ, पण आपण जेवढा लेट करू तेवढी महागाई वाढते आणि बऱ्याच वेळा तर घरातून बाहेर पडायला पण हा पाऊस देत नाही. त्यामुळे तुम्ही तुमची आवश्यक खरेदी लवकर करून घ्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, खरेदी आपल्या बजेटनुसार करा. तुम्ही तुमची खरेदी केली का? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.